नमस्कार, मी Minal Mali Madvi. News Marathi twenty four by सेव्हनच्या बातमी गावाकडची मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया गावाकडील काही महत्त्वाच्या बातम्या. कन्नड तालुक्यातील नाचनवेल येथील गिरजा माता मंडळ आणि दुर्गा माता मित्र मंडळ या मंडळांच्या नवरात्र महोत्सवाची सांगता दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी पारंपरिक पद्धतीनं करण्यात आली. वाजत गाजत तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन हरिनामाच्या गजरात पारंपरिक पद्धतीनं शांततेत मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत सर्व वयोगटातील भक्तांनी सहभाग घेतला. या प्रसंगी दोन्ही मंडळांनी भव्य महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. या महाप्रसादाचा लाभ गावातील सर्व भक्तांनी घेतला. अत्यंत भक्तिमय वातावरणात या दोन्ही मंडळांच्या वतीनं नवरात्रोत्सवाची सांगता करण्यात आली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी. कन्नड तालुक्यातील मोहरा गावानं टँकरमुक्त गाव करण्यासाठी पुढाकार घेऊन भव्य वृक्ष लागवड आणि संगोपन उपक्रम हाती घेतला. गावकऱ्यांनी पस्तीस एकर ओसाड गावरान जमिनीवर दोन लाख ऐंशी हजार रोपांची लागवड करण्याचा संकल्प केलाय. आतापर्यंत अडीच लाख रोप लागवड करण्यात आले. बहात्तर प्रकारच्या वृक्षांचा यात समावेश आहे. औषधी वनस्पती, देशी प्रजातीची झाडं ही लागवड करण्यात आली असून बाराही महिने या ठिकाणी पशुपक्ष्यांसाठी फळं राहतील अशा पद्धतीचं नियोजन करण्यात आलंय. तसंच ग्रामपंचायतीला देखील यातून उत्पन्न मिळेल. या संगोपनासाठी अडीच कोटी लिटर क्षमतेचे शेततळे तयार करण्यात आले. याशिवाय सर्व वृक्षांसाठी शंभर टक्के ठिबक सिंचन व्यवस्था करण्यात आली. मोहरा गावच्या या भव्य प्रकल्पामुळे पर्यावरणाच्या समृद्धीमध्ये भर पडणार आहे. या उपक्रमामध्ये कैलासवासी पुंडलिकराव पाटील माध्यमिक विद्यालय आणि मोहरा येथील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी तसंच शिक्षकांनी श्रमदानातून मोलाचं योगदान देऊन हजारो वृक्षांची लागवड केली. या उपक्रमाचा प्रारंभ जिल्हाधिकारी दिलीप स्वामी आणि तहसीलदार विद्याचरण कवडकर कन्नड यांच्या मार्गदर्शनातून करण्यात आला. तर सरपंच समाधान गाडेकर यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत सेवक ट्रस्ट यांच्या सहयोगानं हा प्रकल्प राबवला जात असून संपूर्ण महाराष्ट्रात मोहरा गावचं कौतुक होत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी.
नमस्कार, मी गाडेकर गणेश रघुनाथ, ग्रामस्थ मोहरा. अ, मोहरा म्हणलं तर अ, दुष्काळाची अ, ओळख असलेलं गाव म्हणजे मोहरा हे कन्नड तालुक्यातलं, जे की कंटिन्यू पाण्यानं ग्रासलेलं असतं, ज्याला की पाणी नसतं, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, कंटिन्यूचा दुष्काळ आणि कन्नड तालुक्यातलं हे शेवटचं गाव. पण सरपंच आणि ग्रामपंचायत यांच्या माध्यमातून ही दुष्काळाची ओळख कायमची मिटली गेली पाहिजेत या हिशोबांना त्यांनी एक प्रकल्प हाती घेतला आणि पडीक असलेल्या गायरान पस्तीस एकर गायरान जमिनीवर त्यांनी वृक्ष लागवडीचा संकल्प केला. वृक्ष लागवडीचा संकल्प असा केला की त्या जमिनीवर वन टाईम पावणे तीन लाख रोपांची लागवड करण्यात आली. त्यात रोपं ही काही औषधी वनस्पती आहे, फळझाडं आहे, त्यात काही फुलं झाडं आहे. हे प्रत्येक वनस्पती या ठिकाणी जगलीच पाहिजेत आणि मला तरी वाटतं की या पस्तीस एकरवर वृक्ष लागवडीचा प्रकल्प हा महाराष्ट्रातला सर्वात मोठा प्रकल्प असेल, जो की छोटा मोठा प्रकल्प या ठिकाणी नाही आहे. आणि हे सगळे झाडं आता वृक्षारोपण तर दरवर्षी वृक्ष लागवड करतात लोकं, पण यावर्षी वृक्ष लागवड केलेली झाडं पुढच्या वर्षी कधीच आपल्याला दिसत नाही. पण तसं न होता ही झाडं जगलीच पाहिजेत या हिशोबाने या पस्तीस एकर जमिनीला आम्ही या ठिकाणी तार फेन्सिंग केलेलं आहे. त्याच्यानंतर पाण्याची व्यवस्था म्हणून अडीच हजार कोटी लिटरचे दोन शेततळे या ठिकाणी केलेले आहे आणि प्रत्येक झाडापर्यंत पाणी पोहोचल म्हणून आपण याला पूर्ण जमिनीला ठिबक केलेलं आहे, खताची व्यवस्था केलेली आहे, ठिबक केलेलं आहे, सगळं सगळं म्हणजे झाडं जगलीच पाहिजेत, एकही झाड या ठिकाणी वाया गेलेली नाही पाहिजेत. आपण केलेल्या कामाची पोचपावती म्हणजे हे ऑक्सिजनचा हब या ठिकाणी तयारच झालं पाहिजेत, म्हणून आम्ही या उद्देशानं काम करतो. आणि मला तरी वाटतं ज्या ज्या ठिकाणी अशा जमिनी आहे पडलेल्या त्या सगळ्यांनी असे प्रकल्प राबवा, म्हणजे आपली जी दुष्काळाची किंवा दुष्काळग्रस्त गावाची जी ओळख आहे ही कायमची नेस्तनाबूतच झाली पाहिजेत, या उद्देशानं काम केलं पाहिजेत. आणि खरं तर आमचं भाग्य समजतो की असे लोक आणि असे सरपंच आमच्या गावाला लाभले, त्यांनी असे मोठे मोठे प्रकल्प या ठिकाणी गावात राबवून लागले. कारण आज आमची जी आम्हाला जे लोक म्हणतात की तुमचं गाव दुष्काळग्रस्त आहे असं आहे, पण येणाऱ्या पिढीला ती दुष्काळाची ओळख किंवा दुष्काळग्रस्त होते असं सांगायचं कामच नाही पडलं पाहिजे. त्या हिशोबाने आम्ही काम करतोय आणि एवढा मोठा प्रकल्प आम्ही आज या ठिकाणी राबवतोय. मला तर वाटतं जिथं जिथं ज्या ज्या लोकांना असं प्रकल्प राबवण्याच्या संधी मिळतील त्या सर्वांना ही अशा संधी गमवू नये, त्यांनी मिळालेल्या संधीचं सोनं करून असे प्रकल्प राबव, अशीच आमची इच्छा.
लोणार तालुक्यातील चिंचोली सांगळे इथं आई भवानी मंदिर इथं नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या अनुषंगानं नऊ दिवस अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात आले, तर शेवटच्या दिवशी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी पंचक्रोशीतील भाविकांनी जागृत देवस्थान असलेल्या आई भवानी मातेचा आशीर्वाद घेत महाप्रसादाचा लाभ घेतला. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
अ, या ठिकाणी ॲडव्होकेट शिवाजी सानप या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण अ, त्यांच्याकडून या ठिकाणी आले अ, प्रतिक्रिया आपण त्यांच्या या ठिकाणी घेणार आहोत.
आताच या ठिकाणी आपले सरपंच सुरेशभाऊ सांगळे यांनी सांगितल्याप्रमाणे हे खूप पुरातन असं मंदिर आहे आणि ही जी जागा आहे या मंदिराची जागा आमचे मेवणे कैलासवासी गणेशराव सांगळे यांनी या मंदिरासाठी या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली. आज रोजी त्यांचे वंशज, त्यांचे वारस, आमचे भाचे गणेशराव सांगळे हे सुद्धा एक या ठिकाणी चांगल्या प्रकारचं काम करतात आणि या ठिकाणी त्यांनी पूजा मंडपासाठी जागा सुद्धा देण्याची इच्छा या ठिकाणी व्यक्त केली. आणि खरोखरच या ठिकाणी हे मंदिर जे आहे ते पुरातन काळातलं असून मागच्या वर्षी त्याचा जीर्णोद्धार या ठिकाणी झाला आणि गावातील लोकांनी अक्षरशः वर्गणी करून देणगीमधून स्वतःच्या याच्यातून कष्टातून हे मंदिर अत्यंत चांगल्या प्रकारे उभारून या ठिकाणी मी एक प्रशासन.
आपण या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो की अ, पुढे मागे या मंदिराला कुठल्या तरी दर्जा अ, प- पर्यटनाचा किंवा मंदिराचा दर्जा अ ब क प- प्रतीचा दर्जा या ठिकाणी मिळाला पाहिजे, याची एक आशा व्यक्त करतो आणि मला या ठिकाणी मान सन्मान दिला त्याबद्दल सगळ्यांना.
यांनी हे होते ॲडव्होकेट शिवाजी सानप आणि यांनी असा अं, संकल्प केला आहे की या ठिकाणी या मंदिराला अ, पर्यटन क्षेत्राचा दर्जा मिळवण्यासाठी प्रयत्न करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं.
आज या ठिकाणी आमची जी आई भवानी आहे, गावाची पूर्ण ग्रामदैवत आहे. या ठिकाणी दोन वेळेस संपूर्ण गाव आरतीला सहभागी होतो. गावामधलं प्रत्येक घरचं या ठिकाणी माणूस या ठिकाणी आरतीला येतो. सर्व गावातील जाती धर्म एकत्र येऊन आम्ही हा उत्सव साजरा करतो. आज हा शेवटचा दिवस अतिशय जड अंतःकरणाने आज हा शेवटचा दिवस आईला निरोप देत आहोत. या ठिकाणी संपूर्ण गावामिळून जो भंडारा होत आहे, या भंडाऱ्याचा आज या ठिकाणी सांगता होत आहे. दरवर्षी आम्ही आईची आतुरतेने वाट पाहतो, पुढच्या वर्षीची वाट पाहणार आहोत. खूप आनंद होत आहे आम्हाला उत्सव.
नवरात्र उत्सव आणि कोजागिरी पौर्णिमेनिमित्त शारदीय नवरात्र उत्सवाची सांगता करत खानदेश कुलस्वामिनी एकविरा देवी मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होत आहेत. या पार्श्वभूमीवर एकविरा देवी मंदिरात हजारो महिलांनी एकत्र येत देवीच्या सप्तशती पाठाचं सामूहिक पठण केलं. संपूर्ण मंदिरात वातावरण भक्तिमय झालं होतं. या काळात भक्त उपवास करतात, तसंच एकविरा देवीला छप्पन्न भोग नैवेद्य दाखवला जातो.
माता मंदिर ट्रस्टच्या वतीने शारदीय नवरात्र उत्सवानिमित्ताने श नवरात्र उत्सवानिमित्ताने नवरात्राची सांगता म्हणून आज चतुर्दशी निमित्ताने सामुदायिकरित्या देवी सप्तशतीचे पाठ ठेवण्यात आले आहे. पाठाला जवळजवळ सातशे महिलांची उपस्थिती आहे. त्याचप्रमाणे उद्या पौर्णिमा निमित्त शारदीय पौर्णिमा म्हणजे कोजागिरी पौर्णिमा, को कोजागिरी पौर्णिमा निमित्ताने उद्या सकाळी भगवतीचं महाअभिषेक, महापूजा, महानैवेद्य, त्याचप्रमाणे छप्पन भोग, अन्नदान आणि आई भगवतीची मंदिर परिसरात पालखी असा कार्यक्रम होईल. आणि जागरणाचा कार्यक्रम रात्री रा रात्री सा साडेसात ते साडेदहापर्यंत आई भगवतीच्या दरबारात कोजागिरी पौर्णिमा निमित्ताने जागरणाचा कार्यक्रम आहे. त्या जागरणाच्या कार्यक्रमाला जळगावचे कलाकार बोलवले आहेत आणि या कार्यक्रमाचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.
संस्कार भारतीच्या वतीनं वर्ध्यातील स्वाध्याय मंदिर इथं दोन दिवसीय कला सादर संगम या सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमात जिल्ह्यातील तसंच देशभरातून आलेल्या विविध कलावंतांनी आपल्या कलेची बहारदार सादरीकरण केले. कार्यक्रमात रांगोळी, चित्रकला, पोस्टर आर्ट, वादन, नृत्य, संगीत, नाट्यकला अशा विविध कला प्रकारांचं सादरीकरण करण्यात आलं.
विशेष आकर्षण ठरली ती प्राचीन नाण्यांची प्रदर्शनी आणि जिल्ह्यात तसंच देशविदेशात आपल्या कार्यानं नावाजलेले महापुरुष यांचं रांगोळीच्या माध्यमातून साकारलेलं दर्शन. सामाजिक कार्यात मोलाचं योगदान देणाऱ्या व्यक्तींची कलात्मक सादरीकरणातून ओळख करून देणं हेही एक वेगळं वैशिष्ट्य ठरलं. या सर्व उपक्रमांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत असून विविध वयोगटातील लोकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून प्रदर्शनाचा आनंद घेतला.
उत्तम प्रतिसाद आपल्या या कलादालनाला दिलेला आहे. जो एक प्रेक्षक वर्ग पाहिजे आहेत एका कलाकाराला म्हणून, तो पू संपूर्ण खूप मोठ्या प्रमाणातला प्रतिसाद आपण वर्धेकरांकडून प्राप्त करतो आहे. संस्कार भारती वर्धा जिल्ह्यातर्फे आपण इथे तीन चार आणि पाच ऑक्टोंबर अशा दोन दिवसीय कला साधक संगम आपण इथे आयोजित केलेला आहे. यामध्ये पूर्ण विदर्भातील विविध कलावंत एकत्र येऊन आपल्या या इथे कला सादर केलेल्या आहेत. यामध्ये ही जी प्रदर्शनी आहे हे दृश्य चित्रित असलेल्या या पूर्ण कलेचं आहे. सोबतच आपल्या ज्या मंचीय कला आहे या मंचीय कलेचं सुद्धा प्रदर्शन या निमित्ताने इथे होते आहे. या प्रदर्शनीमध्ये दृश्यमध्ये दृश्य कलावंत कलावंत जेवढे आहेत, ज्यामध्ये रांगोळी, पोर्ट्रेट, विविध विभागातल्या विविध देशातल्या विविध भागामध्ये काढल्या जाणाऱ्या रांगोळ्या, त्यानंतर पेंटिंग्स, नाणे प्रदर्शन आणि वाद्य कलेक्शन या सर्वाचं प्रदर्शन इथे आपण एकत्र केलेलं आहे.
साडेतीन शक्तिपीठांपैकी आद्यपीठ मानलं जाणाऱ्या सप्तशृंगी गडावर कोजागिरी पौर्णिमेनिमित्त कावड यात्रेला सुरुवात झाली. त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर आणि नाशिक येथून कावडधारकांनी गडाकडे पायी कावड यात्रा सुरू केली. ही यात्रा पंचवटी इथून मध्यरात्री बारा वाजता जल घेऊन सुरू झाली असून कावडधारक दिंडोरी तालुक्यातील लखमापूर आणि वणी परिसरात दाखल होत आहेत. अवघ्या आठ तासात पंचेचाळीस किलोमीटरचा प्रवास करून भक्तगण गडावर तीर्थ अर्पण करण्यासाठी पोहोचणार आहेत. आम्ही वर्षानुवर्षे न चुकता ही सेवा करतोय. गडावर देवीचं दर्शन आणि तीर्थ अर्पण करणं हे आमचं जीवन ध्येय आहे, असं गेल्या तीस वर्षांपासून ही परंपरा जपत असलेल्या कावडधारक भुवनेश्वर कापसे यांनी सांगितलं.
कावड कुठून आणली?
त्र्यंबकेश्वर.
हां, किती दिवस लागले?
आता दोन दिवस झाले तर आम्ही आता तिसऱ्या दिवशी चालू आहे गाडीवर.
कुठले आहेत तुम्ही?
त्र्यंबक आता गणेश गावचे आम्ही. त्र्यंबकेश्वर मग म तीस किलोमीटर आतमध्ये गाव.
हां, पण मग प्रवास किती किलोमीटरचा आहे?
प्रवास आता काय आम्हाला अंदाज नाही, पण मग म्हणा गेला तर
किती वर्ष आहे?
आमचं आता ते लय ते लय वर्ष झाले, आम्हाला लक्षात नाही, पण मग जवळजवळ पाच पंधरा पंधरा वीस वर्ष तरी होत आले.
काही त्रास होतो का?
नाही, व्हायला होते पायाला चोळ चोळ, पण मग काय दुसरं नाही अडचण.
अंबा माता की.
भुवनेश कापसे नाव आहे माझं.
काय नाव?
भुवनेश कापसे. भुवनेश.
भुवनेश कापसे.
हां, तीस वर्ष झाले.
हां हां हां.
त्र्यंबकेश्वरून येतो आम्ही दरवर्षी.
हं, हं,
दोन ते तीन दिवस लागतात आम्हाला.
हं,
जेवणाची भंडारा असतो आमचा दरवेळेस.
हं, हं,
अं, अं,
त्र्यंबकेश्वरवरून सप्तशृंगी गड पायी यात्रा आणि दोन तीन ठिकाणी मुक्काम केला. पहिला मेरी मसरूमध्ये, नंतर रात्र आणि दिवस चालून गडावर दुसरं मुक्कामाचं नियोजन चालू आहे व खूपच आनंद आणि उत्साह वाटतो का वणी गावामध्ये आल्यानंतर असं वाटत नाही का आपण एवढं चाललो आहे.
हं, हं, हं.
हा देवीचा उत्सव आणि मनातला आत्मविश्वास हा खूप अतिद्भुत.
शहरात बुलेट आणि इतर दुचाकी वाहनांमध्ये अवैधरित्या बदल करून फटाक्यासारखा आवाज करणारे सायलेन्सर लावणाऱ्या चालकांविरोधात पोलिसांनी कठोर मोहीम सुरू केली. वाहतूक पोलीस विभागानं दिवसभरात सत्याहत्तर बुलेट चालकांवर दंडात्मक कारवाई करत सत्याहत्तर हजार रुपयांचा दंड वसूल केलाय. तसंच सतरा बुलेट वाहनं जप्त करण्यात आलीत. बुलेट आणि इतर दुचाकींवर मोठा आवाज करणारे सायलेन्सर बसवल्यानं ध्वनी प्रदूषण वाढतं, तसंच नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. हे वाहन चालक वाहतूक नियमांचं उल्लंघन करत असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलं.
बरोबर.
हा बोल, तुम्ही प्रश्न विचारा पहिले.
अं, काय सांगाल, आज आपण कारवाई करतो आहात, कशा संदर्भात आहे आणि काय कारण आहे?
आज जे आहे हे जे शहरामध्ये बुलेट जे असतात फटाका लायसन, ज्याने लोकांना वयोवृद्ध लोकांना त्रास होतो, त्या जोरात चालवतात आणि जोर जोरात फटाके वाजल्यासारखे गाड्याचे सायलेन्सर असतात. त्यामुळे वरिष्ठांनी आदेश दिल्याप्रमाणे या गाड्यांवरती आम्ही कारवाई करत आहोत. त्यांचे सायलेन्सर चेंज करून घेतो आणि त्यांच्यावर जो दंड आहे तो दंड भरून घेण्यात येतो, जेणेकरून वयोवृद्ध लोकांना त्रास होत नाही किंवा फटाका फोडल्यामुळे लोक जे रस्त्याने चालतात त्यांचं मन विचलित होतं आणि ऍक्सिडेंट वगैरे होण्याचे प्रमाण जास्त वाढलेलं आहे.
आतापर्यंत किती वाहनावर कारवाई करण्यात आली आहे?
आतापर्यंत आम्ही साधारणतः आम्ही सकाळपासून पंचवीस ते तीस वाहनं आम्ही चेक केले आणि ऍक्च्युली दहा पंचवीस गाड्यावरचे सायलेन्सर आम्ही बदलून घेतलेले आतापर्यंत.
आव्हान काय करणार?
सगळ्यांना आव्हान हेच करण्यात येतं की आपण जे ओरिजिनल जे गाडीचं सायलेन्सर आहे तेच सायलेन्सर ठेवा आणि जेणेकरून पब्लिकला किंवा इतरांना त्रास होणार नाही यासाठी सायलेन्सर नियमाप्रमाणे गाडी वाहन चालवा, नियमाचे पालन करा, वेळोवेळी सहकार्य करा पोलिसांना देखील, असं मी आवाहन करणार आहे पब्लिकला.
काय नाव आपलं?
माझं नाव पोलीस पोलीस उपनिरीक्षक दीपक नानासाहेब ढोणे.
निफाड राज्य महामार्गाची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चालली. आधीच निकृष्ट दर्जाचं डांबरीकरण, त्यात परतीच्या पावसामुळे रस्त्यावर जागोजागी मोठे खड्डे निर्माण झालेत. परिणामी या मार्गावरून प्रवास करणाऱ्यांचे शारीरिक आणि मानसिक हाल होत आहेत. गेल्या दोन वर्षांपासून या मार्गाचं डांबरीकरण करण्यात आलं होतं, मात्र कामाची गुणवत्ता अत्यंत खराब असल्याचं आता प्रकर्षानं जाणवतंय. रस्त्याचं डांबरीकरण उखडून खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालंय. काही ठिकाणी तर एवढे मोठे खड्डे झालेत की वाहन चालकांना कोणत्याही बाजूनं वाहन चालवणं अशक्य झालंय. परतीच्या पावसामुळे हे खड्डे पाण्यानं भरले असून वाहन उलटणं, अपघात होणं तसंच प्रवाशांचे हात, पाय, कंबर मोडण्याच्या घटना वाढल्या आहेत.
नाव आपलं?
दत्तू लहानू वाघ, परसूल.
या रस्त्याने कधीपासून येणं जाणं करता?
बऱ्याच दिवसापासून कायमचंच येणं जाणं आहे.
काय
रस दिवसातून दोन दोन चकरा होत्या. खूप खड्डे पडले, गाडी चालत नाही, रात्रीच्या गाड्या पडात्या, त्रास होतो. आणि खड्डे जास्त पडल्यामुळं गाडी आपट धोपट होती, कमराचा त्रास होतो. आणि गाड्या रात्रीच्या पडात्या, आडव्या तिडव्या खड्डा टाळाय करता मोठाल्या गाड्या या अंगून त्या अंग जात्या, त्याच्यामुळं मोटरसायकलीला फार त्रास होतो. आणि गुडघे एवढे खड्डे पडले.
नाव आपलं?
आदित्य जाधव,
अं, कुठले?
जोपूळचे प्रॉपर.
बरं, तुम्ही या रस्त्याने कधीपासून येणं जाणं करता?
आमचा कायमचा आहे हा रोड.
काय काय खड्ड्याचं वा वाटतं, काय वाटतं रस्त्याचं काय अवस्था?
खड्डे काय नाही, रस्ता झाल्यापासनं एक वर्षातच सगळे खड्डे बिड्डे तयार झाले इथं.
हां,
मोठे खड्डे, खूप मोठे खड्डे.
मग हां,
गाडी हेलपट्टी शंभरच्या स्पीडवरून पण वीसच्या स्पीडवर गाडी आणायला लागते. आणि काम आत्ताच झालं या रोडचं, तरी अवस्था दोन दोन तीन वर्ष झाले तेव्हा काम झालं.
कधी झालं तरी? हं. हं.
या रस्त्यांमुळं मणक्यांचे आजार, म्हणजे टू व्हीलरवर जे प्रवास करतात रात्रीचे किंवा काय, त्यांचे आजार खूप वाढलेत. छोट्या मोठ्या अपघात होतात.
कुठले आपण?
देवरगाव.
काय नाव?
नवनाथ गोविंद शिंदे, स्वराज्य संघटना शाखा अध्यक्ष.
बरं, तुम्ही या रस्त्याने कधी कधीपासून येणं जाणं करता?
आमचं पंचवीस ते तीस वर्षापासून येणं जाणं आहे.
बरं, या रस्त्याची काय अवस्था आहे, काय सांगाल?
पण पूर्ण बिकट अवस्था आहे. बिकट अवस्था अशी आहे का देवरगावपासून तर चांदवडपर्यंत कमीत कमी अठरा किलोमीटरचा हा रनिंग आहे रस्ता. रस्ता असून पण डायरेक्ट इतका म्हणजे फक्त फॉरेस्टमध्येच प्रॉब्लेम आहे, बाकीचं पूर्णपणे रस्ता झाला आहे, होत नाही, पूर्ण काहीच होत नाही.
काय कारण?
तर यांच्यावर तीव्र आंदोलन करण्याचा सुद्धा इशारा दिलेला आहे आम्ही याच्या अगोदर पण.
बरं.
सांगली जिल्ह्यातील उरुण ईश्वरपूर इथं माजी मंत्री सदाभाऊ खोत यांचे खंदे समर्थक आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या रयत क्रांती वाहतूक संघटनेचे अध्यक्ष बजरंग भोसले यांनी एच आर पी नंबर प्लेटबाबत तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि परिवहन मंत्र्यांच्या विरोधात येत्या दोन दिवसात आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी कृष्णात पाटील यांनी.
जय महाराष्ट्र. मी बजरंग भोसले, रयत क्रांती वाहतूक संघटना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. News Marathi ten five four five seven Sadhana news व जनलोक वार्ता न्यूज या चॅनेलचं मी प्रथम माझी मुलाखत घेत असल्याबद्दल स्वागत करतो. दोन हजार एकोणीस पूर्वीच्या जुन्या वाहनावर H S R P number plate बसवून घ्यावी म्हणून तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत शासनाने कडून मुदत वाढवून दिलेली आहे. असे यानंतर H S R P number plate नसणाऱ्या वाहनावर पोलीस व आर टी ओकडून कारवाई केली केली जाईल असे शासनाने निश्चित केले आहे केले आहे. जुनी पुस्तके ऑनलाईन व्हावी यासाठी सांगली जिल्ह्यातील नागरिकांचे सात ते सात हजार अर्ज कार्यालयात सादर आहेत, परंतु ते कार्यालयाकडे अर्ज ऑनलाईन झालेले नाहीत. अर्ज ऑनलाईन करावे. जर अर्ज वेळेत ऑनलाईन नाही झाले तर पुनर्नोंदणी करता, रिपासिंग करता नागरिकांना दंड शुल्क जादा भरावं लागणार आहे. यास जबाबदार कोण? म्हणून आम्ही उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सांगली आणि जिल्हाधिकारी कार्यालय सांगली यांना निवेदन दिलेले आहे. यापूर्वी हेच काम उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात होत होते, त्यामुळे नागरिकांची कामे जलद गतीने होत होती. परंतु शासनाच्या चुकीच्या धोरणामुळं हे काम परिवहन आयुक्त कार्यालय मुंबई ह्या ठिकाणी होत आहे. त्यामुळे दोन तीन चार चार महिने काम पेंडिंग राहत आहे.
हे काम पूर्वीप्रमाणे उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात व्हावे म्हणून आम्ही रयत क्रांती संघटना, वाहनधारक सेवा संस्था संघटना, कृती समितीकडून आम्ही परिवहन कार्यालयाला निवेदन दिलेले आहे. हे जर तात्काळ तुम्ही याच्यावर नाही निर्णय घेतला लोकांची, तर आम्ही नागरिकांना घेऊन उपप्रादेशिक परिवहन कार्यालय येथे परिवहन मंत्री आणि परिवहन आयुक्त कार्यालय यांच्या चुकीच्या धोरणाच्या विरोधात मोठे आंदोलन केले जाईल. यास सरकार जबाबदार असेल असे आम्ही निवेदनामार्फत सांगितले आहे.
या बातमीसह बातम्या गावाकडच्यामध्ये एवढंच. अशाच गावाकडील महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.